रामाचे जर झाले ना तर लय आनंद आहे अहो. फक्त प्रामाणिकपणा पाहिजे. दाखवायचे दात वेगळे, खायचे वेगळे नको. 18 पगड जाती 12 बलुतेदार सगळ्या पोरांनी. हे बघा, मी जेव्हा स्वतःला हिंदू म्हणतो तेव्हा मी बौद्ध पण आहे, मी जैन पण आहे, मी शीख पण आहे. परवा तारकेश्वर गडाचे महंत सद्गुरू आदिनाथ बाबा शास्त्री यांच्या पायाजवळ मी बसलो होतो. म्हटलं, बाबा, हा आपलाच समाज जर एकमेकांवर तुटून पडला तर पुढं लय मोठी संकट येणार आहे, अवघड होऊन जाईल आपलं. बाबांनी वाक्य फार चांगले वापरले. बाबा म्हटले, बापू, एक वैशिष्ट्य आहे आपल्या महाराष्ट्राचं. आपला जो हिंदू समाज आहे ना, हा व्याख्यात्यांचं, राजकारण्यांचं जास्त मनावर नाही घेत. हा आपला जो हिंदू समाज आहे ना, हा साधू संतांचंच मनावर घेतो. आणि त्यामुळं बापू, आपण एक पथ्य पाळू. आपण जातीची बाजू घ्यायची नाही, आपण धर्माची बाजू घ्यायची. हे तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ बाबा शास्त्रींचं वाक्य आहे की आपण गोमातेची बाजू घ्यायची, आपण भगव्या ध्वजाची बाजू घ्यायची, आपण ज्ञानोबा तुकोबा, शिवराय शंभूराजे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची बाजू घ्यायची. म्हटले आपण. आपण जर जातीयवादी विधानं केले तर समाजात दंगली होणार म्हणजे होणार. ते आदिनाथ बाबांचं वाक्य मा इतकं खोलवर गेलं ना, म्हटलं बस, आपण तर आहेच हिंदुत्ववादी आणि आता पुन्हा पाठीवर आदिनाथ बाबांची थाप भेटली, आता आपल्या धर्माला धोका नाही.